गोटी दादा यथार्थ वडापाव आणायला जातोय का सायकलवर. अरे कशी बा बा.
अरे तो आवाज दिला तुला दादा म्हणून.
आणि हा टेडी.
आणि हा टेडी मला निकेशने लग्ना अगोदर घेतलेला.
मी तुवा पिक्चर बघितला आणि हिला मी टेडी दिला होता.
बशू हा बशू.
बसू. अरे वा.
हा बशू. आई डायरेक्ट बसला बस तर.
ही अरे बाप रे, उठा उठा उठा,
बशू. ते बघ तिला बाय कर, बाय कर.
बाय कर.
अक्का नॉटी श्रिया,
हा अक्काला बाय कर, अक्काला बाय.
नॉटी श्रिया.
हल्दीला बसल्यासारखं वाटतंय ना. दुसरी बायको नको. ये काय बाबा बात झाली. माझ्या डोईवर बसली जेसीपी, कान्हा रस्त्याला अडवू नकोस. Hello everyone, welcome to your new blog.
Welcome to new blog.
So गावची morning झालेली आहे आणि क्लायमेट बघा एकदम भारी वाटतंय.
So पावसाने हे का पाऊस पडायला लागलाय, सुरुवात केलेली आहे आणि
पावसाने सुरुवात केलेली आहे, सुट्टी पण संपलेली आहे, पण जायची इच्छा नाही, पण जायला तर लागणारच आहे ना.
<laughs> सुट्टी संपली आणि काय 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 2 दिवस मस्त मजा केली. काल आम्ही अलिबागवरून आलो आणि संध्याकाळी मी आणि श्रीयू आम्ही दोघं झोपून गेलो. ब्लॉग काही पुढे कंटिन्यू केला, फक्त यांच्याकडे आसिमकडे गेलो आम्ही, त्यांची खेळण्याची मस्ती आणि ब्लॉग आम्ही एड पण नाही केला. डायरेक्ट आजच ब्लॉगला स्टार्ट केलेली आहे आणि मस्त वाटते गावचे वातावरण. आणि आता पुन्हा मस्त 8 दिवस पावसाने मस्त ऊन टाकलेलं कडक आणि आता सुरुवात केलेली आहे काल संध्याकाळपासून पावसाने.
गणपती विसर्जन झाला आणि पावसाने सुरुवात केली.
आता 21 दिवसाचे गणपती आणि नवरात्री काय करते काय माहिती पाऊस. आणि आमची गाडी क्लीन झालेली आहे थोडीशी नॉर्मल नॉर्मल.
आणि श्रियांची मजा बघा, गावाला आला की ना गाव काकी बोलते गावठी झालाय, कुठे धावू कुठे नको, बिना चपलेनी.
<laughs> आणि काकी बोलते गावठी झाला, काकी बोलते काकी व्हिडिओ कॉल करते रोज.
हा बघा हाय
रे बापा पोरगा. आणि हे हा इथे आमची गाडी पार्क होते, हे आमचं घर आणि ही आमची शाळा, मराठी शाळा. आणि इथे समोर गणपती बसलेला, म्हणजे आमच्या जवळच ना, त्याच्यामुळे <laughs> आम्ही आलो.
<clears throat> इथले इथे म्हणजे आरतीचा आवाज आला की उठून जायचं पटकन, लगेच जायचं हे ते.
हा आणि काय ना असं
आणि आणि काय नाही.
आता काय ना, आता डायरेक्ट नवरात्रीमध्ये येऊ. <laughs>
आणि गावाला आल्यानंतर ही मजा असते श्रियांची. गाव म्हणजे त्याचीच नाही, सगळ्यांचीच असते.
बॅकने दाखव, बॅकने दाखव सगळ्यांना. श्री काय आहे ते?
श्रिया हे काय श्रियान, गावचे तेरडे बघा, सिटीमध्ये दिसतात तेरडे? अजिबात नाही.
आपल्या सोसायटीमध्ये त्या गार्डन मध्ये 1-2 कलर, असा वाला कलर होता, हा वाला कलर राणी कलरच ना, असा वाला एक उगवलेला होता.
हा.
आणि आता पाऊस पडला, मला वाटतं तो झडून गेला ना काल, नाही तर मस्त फुललेलं होतं हे वालं. हो पाऊस पडला, पाऊस मस्त फुललेला होता.
हा उन्हामध्ये थोडा हे झाला. आणि मखमाल आणि आंबे आलेत काय?
इकडे पंढरी मखमल, ते तर अजून थोड्या दिवसांनी येतील.
नाही, आंबे नाही आले.
आता आंबे
आणि ही आमची जुनी बऱ्याच वर्षापूर्वीची सावर
सावर अबो आबू.
आहे ना, शेजाऱ्यांना कसा हाक मारा सुटतोय.
आणि ही जोडी आलेली आहे.
आणि गोटी दादा आले आमचा, हा बघा.
हा गोटी दादा आलाय आणि
अरे बाबा रे बघ, काच बघ, काच बघ.
गोटी दादा यथार्थ वडापाव आणायला जातोय या सायकलवर. अरे कशी बाप बाप.
अरे तो आवाज दिला तुला दादा म्हणून बोलतोय. तो बघ कसा धावतोय मागे.
ए हा बघ श्रियान,
हा बघ, तो बघ इथून साईड काढून गेला.
ये देखो क्या मिला.
दे आवाज दे. कांच मिला?
काच बाई इथे ह्याच्यामध्ये. अरे त्याला तू दिला चप्पल तर घालून.
ए उधर फेक दे, उधर फेक दे. नहीं ए उधर मत, उधर मत, उधर मत, उधर फेक दे.
तो बघ, तो बघ. याची वेगळीच एक काहीतरी खुशी आहे. आणि माझी कामं चालू झालेली आहेत. मी पहिले कपड्यांचा ढीग पडलाय, कालपासून धुतलेच नाही, ते कपडे धुवायला घेतलेत, जायचं आहे म्हणून. तर निकेश बोलते धुवू नको, पण मी धुतलेत कारण ते खराब होते कपडे. ते ब्रशनी ते धुवायला चोळायला मस्त दगडावर मिळतात ना. गावाला तर ह्याच्यावर काय गावाला नाही, सॉरी, पनवेलला लादीवर चोळायला व्यवस्थित मिळतात आणि मशीनमध्ये पण असे क्लीन निघत नाहीत.
प्लेन लादी, रफ लादी नसते, रफ आपल्या.
म्हणून म्हटलं आपल्या हाताने ब्रशने घासते मस्त कपडे. ह्याने असे खराब केले आहेत धावून मातीमध्ये. अरे तो पाळणा पण आणायला पाहिजे होतास निकेश.
पाळणा राहू दे आता, चल आता टाइम ना आपल्याला.
हा टेडी होता, टेडी बसलेला तो.
आणि इम्पॉर्टंट आमचा टेडी बघा, टेडी एकदम न्यू ब्रँड झाला, काळा काळा झालेला.
घरामध्ये कोणी नसलं की घराचा अवतार कसा होतो खराब, तसा आमच्या टेडीचा अवतार खराब झालेला. म्हणजे घरात कोणीच नव्हतं समजा, आमच्या बंद असलं की आणि पाऊस पडून गेलाय, त्याला पूर्ण असं खराब घेरू वगैरे साचलेला, असं काळा काळा सगळी घाणबीन पडलेली, म्हणून त्याला धुवून काढलाय. तो पाळणा पण खराब झाला, त्याच्या पाळण्यावर बसलेला तो टेडी.
आणि हा टेडी
आणि हा टेडी मला निकेशने लग्ना अगोदर घेतलेला जेव्हा,
मितवा पिक्चर बघितला आणि हिला मी टेडी दिला होता.
तेव्हा नशीब आठवला. मी तुम्हाला पाहिजे होतं इथं लिहून, पण आम्हाला तो मिळाला नाही, म्हणून असाच घेतला. पण तो बघ चांगला झालाय आता, क्वालिटीचा आहे.
चांगलं झालंय. मग काय
<laughs> आणि ह्या आमच्या काय क्रिकेटच्या ट्रॉफ्या ह्या वर्षी एक पण नाही मिळाली, या गेल्या वर्षीच्या त्याच्या अगोदरच्या.
अजून आहेत आतमध्ये. खेळतो कुठे मी जास्त, सोडूनच दिलेला आहे मी.
आणि या सगळ्या खराब झाल्या, त्या आता धुवून लाकडी आहेत पण त्या धुवून खराब होणारच ना पाण्यामध्ये.
ना हा लाकूड वेगळा येतो.
जाऊ दे, एकदम खराब झाले, पुसून असं ओल्या फडक्याने पण त्या निघणार नाहीत, म्हणून धुवायला सरळ घेतल्यात. आणि कपडे वगैरे झाले माझे. आता लास्ट हे आहे, श्रियांची आंघोळ केली की गाडी भरली की निघलो.
शिव म्हणतात अब्बू काका
आज हा चला आता आम्ही चाललो आणि आमची गाडी भरली आज, डिक्की खाली. आज जास्त काम सामान नाहीये. शिव बसा इथे, बसू हा, बसू बसू हा बसू हा बसू.
बशू, अरे वा, ही श्री, अरे बाप रे, उठा उठा उठा.
आई डायरेक्ट बसला बस तर बसू.
श्रियान एवढा खुश.
गणपती बाप्पा डायरेक्ट बसला.
मोरया. हे बाप्पा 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 श्रियानला काय देतो, काय देतो बाप्पा, काय देतो श्रियानला?
बाप्पा मोया का
अरे बाप रे.
मोर मोया कसा बसलाय बघतो. सो आमची सुट्टी संपली, आता आम्ही निघतोय पनवेलला जायला.
चला
चलो, आणि सोडवायला आले आम्हाला.
एलिशा टाटा कर, टाटा कर,
टाटा. हा बघ, हा बघ आलिशा टाटा.
हा बाबू.
नो नो.
टाटा. बाबूला आमच्या बाय करा,
ते बघ तिला बाय कर,
बाय.
बाय कर.
बाय कर. अक्का
हा अक्काला बाय कर, अक्काला बाय कर,
नॉटी श्रियान,
बोल पटकन. नॉटी श्रियान.
नॉटी श्रियान.
आता आम्हाला गाडी दिसली तर आम्हाला गाडी
अक्काला बाय कर, अक्काला बाय कर, अक्का बाय कर.
तिला पण नॉटी श्रियान, नॉटी श्रियान.
अब्बू भाभी.
यार, पावसाचं वातावरण आणि पावसाने केली सुरुवात आणि आता आहोत आम्ही कर्नाला खिंडीमध्ये.
कर्नाळ्यामध्ये.
एवढा भारी वाटतोय, एवढा भारी वाटतोय, मस्त मजा येते.
आणि घरी असं ऊन पडलेलं कडक, अजिबात पाऊस नव्हता, मध्ये पण कुठेच नव्हता. आणि आता कर्नाला किती जास्त लागलाय पाऊस, थोडा थोडा मध्ये पेन साईडला पडला ना बारीक बारीक. आणि आमचा मंकी मंकी दिसतच नाहीत, मंकी मागे होते, मंकीवाला माणूस आमचा झोपलेला आहे.
हा, थोडं पडला. आणि असं वाटतं की हा पहिलाच पाऊस सुरुवात झालेली आहे.
आणि आम्ही कुठेतरी फिरायला चाललोय.
कुठेतरी फिरायला चाललेलो आहोत.
असंच चालू आहे आमचं. बघ ना किती अंधार केलाय, बापरे.
खतरनाक पाऊस पडतो.
हा, आणि आज तर काय वादळ वारा झापलेला ना काल, कोल्डी बोलला ना आपल्याला.
हा, कोणी म्हणलं की आज वादळ वारा आहे.
काय बापरे, जोरात आला. आणि हा वादळ वारा वाटतोय का?
जोरात वादळ वारा, वादळ वारा कसला, बाप रे.
या जोरातच आलाय.
मस्त वाटतंय एकदम.
हा, आणि गार एकदम सुटल्या थंडी. आणि निकेशला आलेली आहे झोप, ड्रायव्हर.
नाही नाही, आता झोप उडाली. पाऊस बघून मजा वाटते मला.
पाऊस चांगला जोरात.
पाऊस बोलल्यानंतर मला मजा वाटते.
हा, याला पावसाचा असा आवाज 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 आवडतो.
आवाज आला ना की मी, हा, पाऊस आला, असा जोरात पाऊस आला ना की मी विंडो उघडतो आणि बघतो बाहेर, एवढा मस्त वाटतं.
हा.
आणि आता पण तसाच होतोय. आता समोरचा पण दिसायला कमी झालेला आहे.
आणि श्रियान पण आमचा सेम शाळासारखा आहे. श्रियानला पण पाऊस पाऊस आवडतो.
पाऊस, बाप रे,
बाबा, खतरनाक जोरात पाऊस आलाय, तर सगळं काहीच दिसत नाहीये.
वा,
पहिला पावसाळा वाटतोय हा.
पहिला पावसाळा, पहिला पावसाळा. मी काय बोललो, पावसाला सुरुवात झाल्यासारखं वाटतंय आता.
हा.
हल्दीला बसल्यासारखं वाटतंय ना? मला वाटतं की हल्दीला बसल्यासारखं वाटतंय. हल्दीला बसलाय नवरा, दुसरी बायको नको.
दुसरी करायला, दुसरं करायचं आहे.
ये काय बाबा, बात झाली. हा, घरी आलो,
आता काय घरी येऊन रोजची रुटीन चालू होणार आहे.
साफसफाई केली.
कुठेही जावा, गावाला गेलो.
साफसफाई म्हणजे ह्या वेळेस जास्त नव्हती आणि पाऊस पडतो म्हणून डस्ट पण नाही जास्त. ते थांब थांब जरा थांब. हो हो हो, तुला देणार.
हा, फोटो फोटो आहे.
अरे हो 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 हो,
गावाला गेलो तरी साफसफाई, इथे आलो तरी साफसफाई. आता सगळं डन करून आम्ही बसलोय.
श्रेयन थांब रे, घे.
हा, सगळं काय बोल, त्याला बोल, त्याला बोलायचं आहे.
हा बोल मग, बोल बोल बोल.
बोल काय?
झाला? हा ओके.
फ्लाईट किती? No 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 no.
ए कट नाही करत, cut नाही करत श्रेयन, कट नाही करत, कट नाही करत.
बाबू, तुला खाऊ पाहिजे ना आता?
श्रेया
खाऊ खाऊ खाऊ.
काऊ पाहिजे ना, काऊ. चला आम्ही नंतर बोलतो, आता ठेवतो फोन. नो.
रात्रीच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे. इथे मी बोंबील मस्त मॅरिनेट करून ठेवलेत आणि इथे रवा आणि तांदळाचं पीठ त्याला सोबत असं फ्राय करण्यासाठी, कारण चिटकतात ते माझे फ्राय मला व्यवस्थित करता येत नाहीत म्हणून हे पीठ रेडी करून ठेवले. आणि इथे माझा नवरा बिचारा मला लसूण साफ,
लसूण साफ करून ठेवते, उद्याची तयारी.
लसूण आता ठेचून पण दिलाय साफ करून, आणि आता दुसरी उद्याची तयारी करून ठेवतोय. आणि आमचे श्रियान शेठ गेलेत. आला दीदीकडून तो आला, आता इकडे गेला, इकडून नाही तर तिकडे.
आला?
श्रिया ए कुठं कोण आले? चियू बघत पण नाहीये तो, बघत पण नाही. अय्या ते पण डायरेक्ट घेऊन खायची सुरुवात. बिस्किट.
पाटकन बघा, पाटकन बघा. बोंबील, बोंबील मला फेवरेट आहे का.
शॉर्टकट तुझ्यासाठीच ते बोंबील घेतलेले आहेत आणि काकीला द्यायला, मला तर नाही आवडत. आणि पटकन घाई नको व्हायला म्हणून तर सगळेच रव्या आणते, रव्यामध्ये मॅरिनेट करून टाका म्हणजे पटापट सोडता आले ना, नाहीतर ते रव्यामध्ये घोळवा मग ते टाका, इथे घाई होऊन जाते. त्यापेक्षा ही माझी आयडिया मस्त होती ना.
आणि ह्याच्यातून दोन फक्त चार ह्यांचे आहेत, बाकीचे सगळ्या तुकडे माझे आहेत.
हा, कारण की मला आता एकटीला पुन्हा काय बनवू म्हणून मग मी आणि श्रियान त्यातनं दोनच पीस खाणार आहोत आणि बाकी मुकेश एवढे सगळे तुला एकट्याला खायचे आहेत. आणि
येस येस.
आमच्या श्रियांना आहे तोपर्यंत श्रियांना सगळ्या खायच्या वस्तू आलेल्या आहेत बघा.
हा,
पहिलाच गेला दीदीकडे, दीदीकडून काहीतरी खाऊ खाल्ला त्याने आणि नंतर दीदीच्या मम्मीने त्याला पेरू दिले आणि केक दिला.
श्रेयांना
केक त्याने तिथे खाल्ला आणि पुन्हा वाटीमध्ये केक घेऊन आलाय. तो गेलाय काकीकडे केक खायला गेलाय पहिला, आणि नंतर काकीने श्रियांना लस्सी आणली आणि ही रबडी
आणि काकीने आणली लस्सी आणि रबडी आणि
खीर, खीर आहे, रबडी नाही, अमूल खीर. आणि ही प्लेट बाईक, बाईक लवरसाठी हेवी आहे मस्त अशी.
स्पेशल बाबूला आवडणारी बाईकची प्लेट.
हा, बाईकची प्लेट आहे. आणि तो हे न बघता डायरेक्ट त्यांच्याकडे गेला पुन्हा बिस्किट खायला. आणि तिथे आता तो कधी येईल का गॅरंटी नाही. आज तो खुश आहे पुन्हा.
कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. T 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 T. माझ्या डोईवर बसली जेसीपी, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
बघितली ना आमची मजा. हा पोरगा संध्याकाळी 7:45 वाजता घरातनं बाहेर गेलेला. 7:45ला की 8ला दीदीकडे कधी गेला?
8 वाजता गेला तो.
8च्या आधीच असेल मे बी, लगेच.
8, हा 8ला गेला, हा लगेच गेला तो. आणि जेवायला आला फक्त 10 मिनिट.
आणि
आणि
जेमतेम नाही नाही दीदीकडे खेळला बराच वेळ, अर्धा पाऊण तास जास्त वेळ तिकडे खेळला. नंतर डायरेक्ट तो आला ना समोर, त्याला काकीचा डोर ओपन दिसला, तो डायरेक्ट काकीच्या घरात घुसला, आमच्याकडे आलाच नाही अजिबात. आणि तिथून त्याला जेमतेम आम्ही रडत रडत आणला, जेवायला जेवण दिलं आणि तिकडे गेला. लागला नाही की डोईवर घागर घे.
डोईवर घागर घे.
हा, आणि आता जेमतेम मग तो झोपायला आलेला आहे. आणि आता हे खेळ त्याचे चालू झालेत रात्रीचे. आज कितीला झोपणार श्रीयो?
12.
रोज गावाला आम्ही 3 2.5 दिवस तर आपण 3:30ला झोपलो ना, 3 3:30ला नाही, पहिल्या दिवशी 4:30ला झोपलो.
हा, पहिल्या दिवशी 4:30 नंतर 3-3 वाजले आपल्याला.
आणि हे आता ह्याचे खेळ, आता आज कितीला झोपणार आहे काय माहिती. सो असं म्हणून मला त्रास होतोय. झोप पहिली गोष्ट मिळत नाहीये. भले लेट उठले मी सकाळी, तरी पण जी रात्रीची झोप आहे ती मला मिळत नाही, त्याच्यामुळे मला त्रास होतोय. हा लय पोरगा सतवतोय आम्हाला, लय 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 ना.
लय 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 कशी काय?
आणि मागाशी तर व्हिडिओ आम्हाला बनवून दिलीच नाही.
हा, अरे हो, आपण बोलणार होतो.
म्हणून हा, म्हणून आम्ही बोललो नंतर करू, नंतर करू, ती आत्ता केली आम्ही.
आणि गावावरून येऊन सगळी साफसफाई झाली, दमलो आम्ही, आराम केला, थोडं बसलो, रिलॅक्स झालो. जास्त काही सफाई नव्हती आमचं. झालं मस्त, नंतर जेवण झालं. जेवण मस्त बोंबील फ्राय केलेले, सुकं सुकंच आम्ही बोंबील फ्राय भात खाल्ला. हा नाचतो आता, हा नाचायला उठलेला. आणि मग असंच टंगळ मंगळ ह्याच्या मागे. आणि हा काकीकडे बराच वेळ खेळला म्हणून निकेश आम्ही व्हिडिओ एडिट करू शकलो, कारण की त्याला मोबाईल दिसले की मग तो खेळ करत बसतो, बाईल बाईल करत बसतो. त्याच्यामुळे पटकन एडिट करता आलं. आणि आमचे ब्लॉग्स भरपूर पेंडिंग्स आहेत, मिनी ब्लॉग्स तर भरपूर पेंडिंग आहेत.
हा दृष्टी हा.
कारण का अय्या, मारली ना, मारली ना.
चला आता ठेवतो, गुड नाईट.
हा थांब, मी बोलते ना, माझे मिनी ब्लॉग्स पेंडिंग आहेत, कारण की आम्ही गावाला गेलो तर गावाला माझे ब्लॉग्सच एक्सपोर्ट होत नव्हते, म्हणजे कुठलेच मी काही अपलोड केले ते होतच नव्हते, त्याच्यामुळे ते सगळे पेंडिंग आहेत माझे. सो आता उद्यापासून रेग्युलर सगळे ब्लॉग्स माझे, मिनी ब्लॉग्स, रील्स, शॉर्ट्स सगळ्या येतील माझ्या. सो नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आम्हाला, आणि इंस्टाग्रामवर कोण मला फॉलो केलं नसेल तर त्यांनी पण जाऊन फॉलो करा आणि आमच्या रील्स वगैरे बघत जा, मस्त मस्त असतात. Thank you. मग बाय बाय कर, चल बाय बाय कर.
हो. हो हो, बाय कर, बाय कर, बाय कर, चल बाय कर पटकन.
हा नाही, आम्हाला बोलूनच देत नाही अजिबात. <laughs> चलो बाय, हा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो.
हा.
बाय.